केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
कलाकेंद्रातील नर्तकीच्या नादात डोक्यात गोळी झाडून आत्महत्या करणारे बीडच्या गेवराई तालुक्यातील लुकमसला गावाचे सरपंच गोविंद बर्गे यांचा मृत्यूविषयी एक नवीन माहिती समोर आली आहे. गोविंद बर्गे यांनी त्यांच्या गाडीत ड्रायव्हिंग सीटवर बसून स्वतःवर गोळी झाडून घेतली होती. बर्गे यांनी उजव्या कानशिळावर पिस्तूल ठेवून चाप ओढला होता. पिस्तुलातून सुटलेली गोळी थेट त्यांच्या डोक्यात शिरली होती आणि डाव्या डोळ्याच्या भुवईचा वरचा भाग आणि कानशिळामधून बाहेर पडली होती. गोळी लागल्यानंतर गोविंद बर्गे ड्रायव्हिंग सीटवर एका बाजूला पडल्यातच त्यांचा मृत्यू झाला, अशी माहिती समोर आली आहे. गोविंद बर्गे यांचे गेल्या दीड वर्षांपासून पारगाव कलाकेंद्रातील नर्तकी पूजा गायकवाड हिच्याशी प्रेमसंबंध होते. पूजा गायकवाड ही अवघ्या एकवीस वर्षांची होती. गोविंद बर्गे हे आठ सप्टेंबरला रात्री बार्शी तालुक्यातील सासुरे गावातील पूजाच्या घरी गेले होते. त्यानंतर नऊ सप्टेंबरला पूजाच्या घरापासून काही अंतरावर उभ्या असलेल्या गाडीत बर्गे यांचा मृतदेह सापडला होता. पोलीस गोविंद बर्गे यांच्या गाडीपाशी पोहोचले तेव्हा गाडीची बॅटरी आणि डिझेल पूर्णपणे संपलेलं होतं. गोविंद बर्गे यांनी आत्महत्या करताना गाडी सुरू ठेवली होती. गाडीतील एसीही सुरू होता, मात्र बराच वेळ गाडीचं इंजिन सुरू राहिल्याने बॅटरी आणि डिझेल पूर्णपणे संपले होते. याशिवाय पोलिसांना गोविंद बर्गे यांच्या गाडीत बिअरचे कॅन मिळाले. पूजा गायकवाड हिने गोविंद बर्गे यांच्याकडून दागिने, पैसे आणि फ्लॅट घेतला होता. मात्र अलीकडेच तिची नजर गोविंद बर्गे यांच्या गेवराईतील आलिशान बंगल्यावर पडली होती. तिने हा बंगला आपल्या नावावर करून देण्यासाठी गोविंद बर्गे यांच्याकडे हट्ट धरला होता. ही मागणी पूर्ण न केल्यास तुमच्याशी बोलणार नाही आणि तुमच्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल करेल, अशी धमकी पूजाने गोविंद बर्गे यांना दिली होती. त्यामुळे गोविंद बर्गे हे तणावात होते. गोविंद बर्गे यांनी पूजा गायकवाड हिला गेवराईतील नवीन बंगला बघण्यासाठी बोलावले होते. हा बंगला पूजाला खूप आवडला होता. तिने दोन दिवस इकडेच मुक्काम केला होता. त्यानंतर पूजाने हा बंगला माझ्या नावावर करा अशी मागणी केली होती. ही मागणी मान्य न झाल्यामुळे पूजाने बलात्काराचा खोटा गुन्हा दाखल करण्याची धमकी गोविंद बर्गे यांना दिली होती. गोविंद बर्गे यांनी आपल्या एका मित्राशी बोलताना म्हटले होते की, मी पूजाला सख्या बायकोपेक्षा जास्त जीव लावला, पैसे दिले, जमीन दिली आणि ही आता मला सतत धमकी देत आहे. या सगळ्याचा मला मानसिक त्रास होतो आहे, असे गोविंद बर्गे म्हणाले होते. दोन हजार चोवीसमध्ये धाराशिवमधील तुळजाभवानी केंद्रात गोविंद बर्गे यांची पूजा गायकवाड हिच्याशी ओळख झाली. ती मूळची सोलापूरच्या बार्शी येथील होती. या दोघांमध्ये प्रेमसंबंध निर्माण झाल्यावर पूजाने गोविंद यांना म्हटले की, आजपासून मी तुमची मालकीण म्हणून सगळं काम करते, त्यामुळे आता तुम्ही माझा सगळा खर्चही पाहायचा. त्यानुसार गोविंद बर्गे हे पूजाला आणि तिच्या नातेवाईकांना पैसे देत होते. आमचे प्रतिनिधी अस्लम कादरींसह शर्मिला शेळके, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.